लोकसभेचा निकाल लागला आणि बऱ्याच जणांनी ईव्हीएम वर शंका घेतली. त्याचं कारण म्हणजे महायुतीचं सरकार यावेळेस अपयशीच ठरणार. परंतु निकाल पाहिल्याच्या नंतर सगळे अवाक झाले आणि सगळ्यांना धक्काच बसला. महाविकास आघाडीचे एवढे कमी उमेदवार कसे काय निवडून आले? ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार दावेदारी सांगत होते त्याच ठिकाणी चक्क ते अपयशी ठरले. यामध्ये बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की महायुतीच्या सरकारने ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा केला.
सौ से भी ज्यादा कंपनी।
तेव्हा हेच मशीन होतं.
आपल्याला बाराशे तेराशे मतदान व्हायला पाहिजे, तर तीनशे मतदान सुद्धा नाही.
असे हजारो नाही, हजार शेकडो नाही, हजारो मत आहेत असे जे मयत लोकांनी वरून येऊन खाली मत केलं आणि पुन्हा वरी गेले.
शंभर टक्के ईव्हीएम मशीन मॅनेजमेंट केलेला आहे.
लोकमतने गोळा केलेल्या माहितीनुसार जवळपास पंच्याण्णव मतदारसंघात ही मतदान आणि मतमोजणीमध्ये तफावत दिसून आली. त्यामधील एकोणीस मतदारसंघात ईव्हीएम मध्ये जास्तीची मते आढळून आली, तर शहात्तर मतदारसंघात चक्क ईव्हीएम मध्ये कमी मते दिसून आली. बूथ पातळीवर जर तपासणी केली तर तफावत असलेल्या मतदारसंघामध्ये आणखी वाढ होऊ शकते असेही ते म्हणत होते. परंतु एकशे त्र्याण्णव मतदारसंघात कोणताही फरक आढळून आला नाही. मग कोणत्या मतदारसंघामध्ये कमी मते मिळाली? अक्कलकुवा, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, अकोट, अकोला पश्चिम, मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेरी, बल्लारपूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, घनसांगवी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, गाणगापूर, नांदगाव, मालेगाव बाह्य, बागलान, सिन्नर, निफाड, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा माजीवाडा, कोपरी पाचपाखाडी, दिंडोशी, चारकोप, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, अलिबाग, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट, कोपरगाव, शेवगाव, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर, खानापूर या जवळपास शहात्तर मतदारसंघामध्ये कमी मते मिळाली आहेत. मग कोणत्या मतदारसंघात जास्तीची मते आहेत? आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले या एकोणीस मतदारसंघामध्ये जास्तीची मते मिळालेली आढळून आली. या संबंधित ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा असल्याचे काही जणांचे म्हणणे आहे. ईव्हीएम वर संशय व्यक्त करताना संजय राऊत बोलून गेले.
महाराष्ट्र में चार सौ से भी ज़्यादा कंप्लेंट्स हमारे पास आई है ईव्हीएम के बारे में. हम उस बारे में स्क्रूटिनी कर रहे हैं और बाद में क्या करना है देख लेंगे. अभी हमारे नासिक के कैंडिडेट है, हमारे पार्टी के नहीं, उसके घर में, उसके फैमिली में एक साथ रहते हैं, लगभग सत्तर मेंबर है. माँ है, बच्चे है, बहन है, बीवी है, भाई है, उनके नौकर है, उनके कार्यकर्ता है. पासठ लोगों का एक फैमिली है, उनको चार वोट पड़े हैं. वो ऐसा कैसा हो सकता है? ऐसी बहुत जगह से हमको कंप्लेंट्स आई है और ईव्हीएम ये बहुत बड़ा मुद्दा इस चुनाव में रहा.
शरद पवारांचंही म्हणणं आहे की
की या मशीनच्या संबंधित तुम्ही याचा ऑब्जेक्शन घेता, त्या राज्यात तुमचं राज्य आलं ना, तेव्हा हेच मशीन होतं. लक्षात आलं तुम्हाला?
लोहा मतदारसंघात पिछाडीवर पडलेले प्राध्यापक मनोहर धोंडे यांचं असं म्हणणं आहे की माझी मते सगळे काही विजयी उमेदवाराने खाऊन टाकली. अर्थात ईव्हीएम मध्ये त्यांनी घोटाळा केला आणि चार नंबरला येत असलेले उमेदवार हे विजयी झाले.
इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये मॅनेजमेंट केलेलं आहे. तो चार नंबरला जाणारा उमेदवार हा केवळ आपल्या प्रेशर कुकरवरचे मत एक घड्याळीला ट्रान्सफर करून एक नंबरवर आलेला आहे.
काही वर्षापूर्वी बीजेपीचे नेते अरविंद धर्मापुरी यांनी सांगितलं की तुम्ही कोणालाही मतदान केलात तरीही ते मतदान बीजेपीलाच मिळणार.
आप नोटा पे डालो, मैं ही जीतूंगा. आप गाड़ी पे, कार पे डालो, मैं ही जीतूंगा. आप हाथ पे डालो, जीतेगा तो कमल ही. हम आपके बेनिफिट के लिए आए तो इतना दूर.
मनसे उमेदवाराचं म्हणणं आहे की माझ्या घरी चार उमेदवार असताना नेमकी किती मते पडली तुम्ही ऐकाच.
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी जसं माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही.
या सगळ्यांचा विचार केला असता कुठेतरी ईव्हीएम मशीनवर शंकाच येते. ईव्हीएम मधील केलेल्या छेडछाडीमुळेच महायुतीचं सरकार आलंय का? महाविकास आघाडीला महायुतीनं सुनामीतच अख्खं बुडवलंय का? अशी बरेच प्रश्नांची उत्तरे आपल्याला खात आहेत. पण यावर नेमका कोणता तोडगा असेल हे कोणालाच माहिती नाही.